श्री स्वामी समर्थ इसवीस एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिनमान मान विश्वा वसुनाम शके एकोणीसशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमान मास कार्तिक पक्ष शुक्ल तिथी दशमी नऊ बारा पर्यंत नंतर एकादशी नक्षत्र शततारा शतता सहा एकवीस पर्यंत नंतर पूर्वा भाद्रपदा योग ध्रुव करण वाणिज वार शनिवार चंद्रराशी कुंभ सूर्यराशी तुला देवगुर राशी कर्क आजचा राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा आजची गुरुवाणी श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र नाशक मंत्र कर्कटक नागस्य ऋतु पर्णरा राजश्री कीर्तन कली सूर्यनायण विभूती कार्तिक अथवा ऊर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत करावयाचा युक्त प्राणायाम शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते